नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. काल परवाच आपण नागपूर विभागाचा अपेक्षित कट ऑफ बघितला. त्या व्हिडिओ खाली पाच सहा विद्यार्थ्यांनी विचारणा केली होती की अमरावती विभागाचा कट ऑफ सांगा, म्हणूनच हा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या सर्व सरळ सेवेसाठी या नोट्स उपयुक्त असणार आहे. जी ही exam T C S I B P S conduct करणार आहे त्यासाठी या नोट्स उपयुक्त असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला यात मराठी विषय, इंग्लिश, बुद्धिमत्ता, गणित आणि जी के हे पाच विषय मिळणार आहेत आणि त्याची किंमत असणार आहे तीनशे रुपये. परंतु विद्यार्थी मित्रांनो, महिला दिनानिमित्त आपण खास ऑफर ठेवली आहे. महिला आणि मुलींसाठी खास वीस टक्का ऑफ ठेवलेला आहे. डेमोसाठी आपण स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. पुढील स्लाईडमध्ये आपणास प्रत्येक विषयाच्या किती पेजेस ई नोट्स आहेत याची सविस्तर माहिती तुम्हाला कळेल. चला तर सुरुवात करूयात व्हिडिओला. विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ काढण्यापूर्वी कट ऑफ काढण्यासाठी लागणाऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेऊयात. अमरावती विभागात कृषी सेवकाच्या एकूण जागा आहेत दोनशे सत्तावीस आणि आलेले अर्ज आहेत पंधरा हजाराच्या जवळपास अंदाजे. आता आपण बघूयात अमरावती विभागातील कृषी सेवकाच्या कॅटेगरी वाईज जागा. तर ओपनसाठी पंच्याऐंशी जागा आहेत, ई डब्ल्यू एसच्या सदोतीस, ओ बी सीसाठी सात जागा, एस सीच्या चार जागा, एस टीच्या दहा जागा, एन टी बीच्या दोन जागा, एन टी सीच्या आठ जागा, एन टी डीच्या तीन जागा, व्हीजेच्या झिरो जागा, एस बी सीच्या झिरो जागा, व्हीजे आणि एस बी सीसाठी अमरावती विभागात जागा नाही आहे. त्यानंतर पेसा अंतर्गत एकाहत्तर जागा, अशा अमरावती विभागात एकूण दोनशे सत्तावीस जागा आहेत. मित्रांनो, नागपूर विभागाची ज्या दिवशी परीक्षा होती त्या दिवशी पेपरची लेवल जरा हार्ड होती, परंतु जो अमरावती विभागाचा पेपर झाला त्या दिवशी त्या दिवशी जरा थोडी अमरा नागपूर विभागापेक्षा अमरावती विभागाचा पेपर हा थोडा इझी होता, त्यामुळे इथे थोडी कट ऑफ हाय जाण्याची शक्यता आहे. चला तर मग बघूयात कॅटेगरी वाईज कट ऑफ. ओपनचा कट ऑफ असेल एकशे चाळीस ते एकशे चौवेचाळीस मार्कादरम्यान आणि फिमेलचा कट ऑफ असेल एकशे तीस ते एकशे चौतीसच्या मध्ये. त्यानंतर O B C, O B सीच्या जागा अतिशय कमी आहेत, फक्त सात जागा आहे, त्यामुळे तो ओपनच्या लेवललाच असेल किंवा ओपनच्या जवळपास, त्यामुळे तो कट ऑफ असेल एकशे अडतीस ते एकशे बेचाळीसच्या मध्ये. त्यानंतर पुढील category E W S, E W एससाठी असेल एकशे छत्तीस ते एकशे चाळीसच्या मध्ये.
त्यानंतर एस सीचा कट ऑफ. विद्यार्थी मित्रांनो, अमरावती विभागात एस सी कॅटेगरीच्या जागा फारच कमी आहेत, त्यामुळे एस सीचा कट ऑफ हाय जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याचा कट ऑफ असेल एकशे चौतीस ते एकशे अडतीसच्या मध्ये. त्यानंतर एस टी कॅटेगरीचा कट ऑफ असेल एकशे बत्तीस ते एकशे छत्तीसच्या मध्ये. पुढील category N T B C डीचा cut off असेल एकशे तीस ते एकशे चौतीसच्या मध्ये. आणि बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी बऱ्याच व्हिडिओच्या खाली कमेंट केली होती की सर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन, स्पोर्ट आणि हँडिकॅप आणि प्रोजेक्ट अफेक्टेडचा कट ऑफ का सांगत नाही? तर मी आज सांगण्याचा प्रयत्न करेल. तर विद्यार्थी मित्रांनो, यांचा कट ऑफ असेल एकशे पंधरा ते एकशे पंचवीस या दरम्यान. अशा प्रकारे आपण जवळपास सर्व कॅटेगरीचा कट ऑफ बघितला आहे अंदाजित. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअर करत जा. आणि आणखी कोणत्या विभागाचा तुम्हाला अपेक्षित कट ऑफ पाहिजे ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता. अशाच विविध माहितीसह पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you.